गाईज, पाणी बघू शकता. कसला दिसतंय सुम्मधी सिनेमध्ये. गाईज, पाणी डेंजर विषय आहे सगळा. पाणी बघा गाईज, बेकार विषय आहे, बेकार. बोला, काय वाटतंय आता तुम्हाला?
पूर परिस्थिती आहे सध्या.
जोरात जोरात.
पूर परिस्थिती आहे.
हा.
आता सध्या जळोची गावच्या ग्रामस्थांची, लोकांची खूप मोठी अडचण झालेली आहे.
हा. हा.
या अडचणीला तोंड देणं आता मुश्किल आहे. तरी नगरपालिकेने होता होईल एवढी मदत करावी.
हा.
गोरगरिबांच्या घरात पाणी शिरलेलं आहे.
त्यांना पैसे द्यावे.
तर त्यांना
रोजगार. हा.
विषय गंभीर आहे. काय लोकांच्या घरात पाणी, संध्याकाळी आज जेवण करतील का नाही ह्याची शाश्वती देता येत नाही.
जेवायची सोय करावी.
जेवायची सोय करावी प्रत्येक ग्रामस्थांची, जळोची गावच्या.
काय वाटतंय तुम्हाला, घरांच्या लोकांच्या घरात पाणी गेलंय?
अचानक आलेल्या पावसामुळे लोकांच्या घरात पाणी गेले. 2 दिवसात आम्ही शासनाला निवेदन देणार आहोत की बाबा, ज्या ज्या लोकांच्या घरात पाणी गेले ह्यांचे सगळ्यांचे पंचनामे होऊन त्यांना जे त्यांचे नुकसान झालेलं आहे त्याचे नुकसान भरपाई मिळावी ह्यासाठी आम्ही गावकरी सगळे प्रयत्न करणार आहोत.
हा. सगळ्यांना एक संध्याकाळी मटण थाळी तरी भेटली पाहिजे का नाही?
छे, छे, ते ज्याचा त्याचा प्रश्न येतो.
मटण थाळी, बेसन भाकरी मिळायची मुंबई मटण थाळी मागताय तुम्ही.
नाही नाही, मटण थाळी भेटली पाहिजे ना, आज रविवार आहे सगळ्यांना.
बेसन भाकरी मिळणार नाही. हा, नाही, रविवार असला तरी मटण थाळी नाही, बेसन भाकरी.
सरकारने सरकारने दिलं पाहिजे ना.
हा? सरकार आबा उदारी राहिले या. पहिलीच उदारी फिटली नाही सरकारची, आता काय करणार आहे सरकार?
काका, मुलाखत देऊ शकता का तुम्ही? काय वाटतंय पाऊस पडल्यामुळे लोकांचे कसं म्हणजे लोकांची घरं बुडलेली आहेत पाण्यामध्ये, काय काहींचे हंडे वाहून गेले, मी वाचवले, तर तुम्हाला कसं वाटतंय की काय झालं पाहिजे, सरकारने काय नियम केले पाहिजे त्या लागू?
मला काय काय प्रश्न? सरकारने काय नियम करणार आहे? सरकार पाऊस तितका ते काय करणार आहे सरकार?
हा, पण आता सगळ्यांचे घरं बुडलेले आहेत, ज्यांचे ज्यांचे घरं बुडले आहेत सगळ्यांना एक मटण थाळी तर दिली पाहिजे सरकारने संध्याकाळी, त्यात आज रविवार आहे, तर तेवढं काम करून टाका आपलं.
सरकार काय करणार आहे पावसापुढं? बर बर बर.
हा गाईज, गाईज, पाणी बघू शकता, माणसांचे घर वाहलेले आहेत म्हणजे बुडलेले आहेत. तर बघा पाणी पाणी नुसतं. हे राहुल शेठ यांचं पण घर बुडलेलं आहे थोडस बऱ्यापैकी. बघा, सरकारने लवकर काहीतरी हातात घ्यायला पाहिजे, लवकर सरकारने हातात घ्यावे. हो का, घर घर बुडायला लागलेले आहेत. हो का, बाग बंगल्यांमध्ये पाणी जायला लागलेले. हो का, माणसं एक टू व्हीलर जाता जाता राहिलेले आहे. हो का पाणी. तर चला तुम्हाला दुसरीकडचा सीन दाखवतो. हो का, पाणी माझ्या तिथंच गुडघ्याला लागतंय, तिथं मध्ये तर पाक कमरेला लागतंय. हो का, हा हा आता डायरेक्ट उडी मारायची. बघा माणसं घरी जायला लागले, माणसांचे घर बऱ्यापैकी बुडलेले आहेत. आता युट्यूबला टाकायचे, बोला.
बारामती.
तर बेकार पाऊस आहे. बघा. काय करायचं ते? सगळं वाहून चाललंय. कुणाची माझी? जाऊन द्या, नवीन नवीन मला आणायचं आता.
काय करणार आहे?
गाईस, पाणी बघा. हो का, आमचे पतू शेठ भैया आहे काय? भैया भैया भैया, पाणी गेलं घरात. या, काय बोलायचं तुम्हाला, बोला.
तर मित्रांनो, अशा रीतीने आज
जोरात जोरात.
जळोची मेन गावामध्ये आपण बघू शकतो, पाणी बघू शकतो.
हा, तुम्ही बोलत राहा.
त्यांना दाखव.
हो का,
आमचं तर घर एक ह्याच्यापेक्षा खाली बुडालेलं आहे.
सायकलीचं चाक बुडलंय अक्क म्हणल्या तुम्ही विचार.
हा, कमरे इतकं बुडालेलं आहे. ओके, हा चल, पण कमरे इतकं बुडावं लागेल तुला.
चला जाऊन बघू शकतो का आपण तिथे? हा
बरं, इकडं तर बघा खूपच पाणी जबरदस्त आलेलं आहे. अशा रीतीने काही जाऊन बघायचं आहे का?
हो बघा, हो का माणसं, हो का किती लांब. हो का हो का हो का हो का, लाकूड आलेलं आहे.
ग्राउंड रिपोर्टिंग ना. पप्पाने गांडी उलटी दिली,
हो का, लाकूड गेलं.
वाहून गेले.
हा मग कर.
हा,
हो का, आमच्या ताईंनी नवीनच घर बांधून टाकलेलं आहे, म्हणलं पाण्याचं टेन्शन नकोय.
टेन्शन नको. गणा, अशा रीतीने हा व्हिडिओ
हो
गाजला पाहिजे.
लागलो युट्यूबला माणसं आलेले आहेत. तर कसं वाटतंय तुम्हाला आता? इकडून पण पाणी आलेलं आहे, कसं वाटतंय?
अवस्था बेकार आहे.
बेकार. काका काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, पूर आलाय.
काय सरकारचं काय म्हणणं काय तुमचं आहे का नाही?
काय सरकार काय करणार आहे पुढे पाण्यात?
संध्याकाळी सगळ्यांना मटणाचं थाळी तर दिली पाहिजे का नाही? हो का पाणी विहिरीचं काय करतं बघा, पाणीच पाणी, खूपच पाणी आहे इथे. बघा काय करायचं बघा. आमच्या आबांनी नवीन घर बांधल्यामुळे काय विषय नाही, पण इकडं खूप पाणी आहे. हो आलो आलो. हो का मला चालता पण नाही. बघा ट्रक JCB आलेले आहेत मस्त मध्ये, काय विषय नाहीये. बघा जवळचीला वाचवायला कस का JCB आला असा ना, 4x4 असल्यामुळे. तर अशा रीतीने मित्रांनो तुम्ही काढा.
हा चल का ना, चालू कर. हा
तर गाईज तुम्ही बघू शकता जवळची मध्ये खूप मस्त मध्ये पाणी आलेलं आहे, प्रत्येकाच्या घरात पाणी शिरलेलं आहे.
हा हा इकडे इकडे इकडे. हा का ना इकडे.
चला चला हो का ती शिवेंद्र खवायला लागलाय. चला इकडे
तू धर गाना बोल अशा रीतीने.
सगळा
हा धर. हा हा.
गाईज जवळची आता निमी बुडलेली आहे. तर सगळ्यांना संध्याकाळी सगळ्यांना दादांनी एक एक थाळी मटणाची दिली पाहिजे. आज रविवार आहे, दादांनी सगळ्यांना एक मटण थाळी दिली पाहिजे संध्याकाळना, आहे का नाही? सगळ्यांना दिली पाहिजे का नाही?
ए अरे अरे हा व्हिडिओ व्हायरल झाला म्हणजे दादा बोलवून घेतील खरंच.
आज त्यात रविवार पण आहे, त्यामुळे द्यायला पाहिजे सगळ्यांना.
बघा तिकडं ट्रॅफिक जाम केलेला आहे अशा रीतीने.
आणि एक क्वार्टर द्या म्हणा.
इकडं ट्रॅफिक इकडं.
आणि थांबा इकडे आता ज्यांना क्वार्टर लागते त्यांना क्वार्टर पण द्यावी.
ए जरा जास्त झालं आता. अरे हंडा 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 उचल उचल.
सरकारचं हो का हे हांडा वाचवलेला आहे मी आता.
अरे कुणाचं आहे घर? कुणी मोकळं सोडलंय घर एवढं?
आता हो थांबा, हांड्यावरती कोणाचं नाव बिव आहे का बघूयात आपण.
इकडे इकडे हंडा.
तुम्ही लाईटीचा
नको नको, लाईटीवर ठेवू नको. लाईट बंद करायला लावली, लाईट चालूच आहे अजून. हा का ना बोल यावर काय?
हो का मी हांडा वाचवलाय. बघा सगळे रस्ते बुडलेले आहेत. बघा बघता बघता पाणी तिथून इथपर आलेलं आहे. पाणी तिथं होतं, ती माणूस थांबले तिथं, तिथनं पाणी आता इथपर वाढलेलं आहे. एवढं असं पाणी वाढलेलं आहे. तर बघूयात आता काय करायचं. दाजी एक मुलाखत देऊ शकता का तुम्ही?
हे कुठे इथं? खूप पाऊस झालेला आहे जवळच्या मध्ये,
ह्यांना जावा बरं घेऊन बंगल्यावर, ह्यांना बंगल्यावर घेऊन जा.
तिकडे चला.
काय बाबा काय झालं
काय नाही काय नाही, लय पूर आलाय.
आता? काय खरं नाही.
तिकडं दात गेला. करव आहे ना,
चालू आहे. हा
करव जाणार गेला.
आबा ह्यो का इथनं वाडा फुटला ना, अबा फुटलाच आहे का तरी मी दे इकडं.
कुणाकडे बोला की.
ह्यो व्ह्यू लय घेणं गरजेचं आहे. ह्यो अक्का अक्कच आहे.
उडा की त्याला काय झालं, पाऊस चालू की.
ह्यो व्ह्यू लय महत्वाचा आहे. नाही नाही, ड्रोननी इथनं
फोन करून बघ बरं मला, फोन कर माझा.
तिकडले तो तिकडले गाणं
सगळं वरचं माळाचं पाणी येत होतं.
हे होय,
ड्रोन शूटिंग काढली पाहिजे मला.
हे पाणी माळाचं नाही, डायरेक्ट कुठं येतं माहितीये का?
रुई रुई बालगड पट्टा.
सावळ वरनं डायरेक्ट.
नवीन झाली.
पहिल्यांदाच दिसते बाबा भरती मला तर.
काकडे नसल्यामुळे आता
काकडे अख्खं वाहून आले ना.
लय घाण पाणी बाबा, हे बेकार घाण पाणी.
निघल्या त्यामुळे
हा.
घाण म्हणजे डेंजर. ही जर ब्रिज नसता ना आपण इकडं
हे
अरे म्हणजे इकडे वाहिलंच असतं, पण इकडून बी आलंच असतं.
ते पलीकडल्या काटाडातनं जाते, ह्याच्यावरून खांदाडून जाईल.
बांधव
हा का नाही काय नाही काय गुतत, गाडी लय उंच आहे दादा, नाही गुतत तर.
हा
हा हा, चल नाही काय
कुठल्या
खाली घ्या का?
मालक काय म्हणतो कोणची? हा. चल तू चल. हा चल.
कोणाची लावलेली एकाच घ्या खाली एक मिनिट, आपण व्हिडिओ काढू इकडून. निघले
निघले हो निघले.
वाडाचं पाणी
त्याच्यामुळे काय होणार, पाणी अजून जास्त खाली
निघले ना.
इकडून आहे पाणी बाहेर.
हिथनं थांब, हिथनं आता शूटिंग हे लय बेकार आहे. आबा ह्यो बी होय ना आता गरजेचा लय, कारण का हे परत पाणी नाही, पाणी नाही, हे नाही होणार, एवढं पाणी दाखवाय नाही येणार परत.
हा लगेच इन्स्टंट
शूटिंग काढू.
मोबाईल बदलाय रे काय.
हा हो बघ पाणी किती सगळ्याला, पाणी वाढलंय माझ्या मताने इथं. एवढं मगाशी पाणी नव्हतं.
त्यांच्या घरात गेले.
आई जो पत्रा तोडून आत गेलं पाणी.
हा पाणी शिरलं आता आपलं मग गेलं घरात.
हा.
आता आपण आलोय कोकणात. अरे मगाशी रस्ता दिसत होता.
गण्या मार सुळका निघ बारामती.
असा धरण असा असा.
समुद्राचे फोटो काढ. खाली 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 काय क्या नको.
सगळं बुडलो.